बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हा
क्या बात है, क्या बात है, अप्रतिम अप्रतिम.
वैदा वैदा
नमस्कार, हा आमचा पहिलाच वर्ष आहे आणि या पहिल्याच वर्षात आम्ही पहिल्याच प्रयत्नात सात थर लावून इथे उमरणमध्ये पहिला पराक्रम.
बली की जय. वैदा वैदा. बाबा बाबा हंडी गोल फिरली. ए बघा मित्रांनो, ऑफिस कट्टाची पोरा यांनी आपल्या संपूर्ण गावासाठी राव्याची सोय केलेली आहे. मस्त अशी चांगली सोय आहे.
भरलेला वाला बघा
का रे ढाकण कर, ढाकण कर पूर्ण.
बघ, तरी अंडी लवकर भरली आता चांगला संपला असता.
बघा हंडी लवकर भरली ना. जय.
पोर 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 चल. ए सात अक्का देवी माते. कसं वाटतंय? बरं कार वाटतंय. चला चला कडक सा. चला मित्रांनो, गावातले अंडे आपली फोडलेले आहे. राणीचा ये तू गोविंदा. तर चला मित्रांनो, आपला गोविंदा पथक रेडी झालेला आहे. आता आम्ही गावातले अंडे फोडलेले आहे आणि आता जे बाहेरचे अंडे आहेत त्या फोडायला आम्ही चाललो, सलामी द्यायला आम्ही आता चाललो. आणि पोरा बघा आमची कशी बसली बघा, फुल पब्लिक बसली, फुल पब्लिक बसली. ए! मित्रांनो, एक टेम्पो गेलेला आहे आणि अजून आमचे तीन टेम्पो आहेत. तीन टेम्पो मध्ये आम्हाला जायचं. खूप म्हणजे खूप पब्लिक आहे. आम्ही गावातली तब्बल तब्बल दोनशे जण आहोत आज. जय महाराष्ट्र मित्रांनो, it's me Tanmay. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, आज आहे गोपालकाला. हे आमचा एक पथक आहे, माय माऊली अक्कादेवी गोविंदा पथक मोठी जुई. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल तब्बल तब्बल दोनशे अडीचशे जण, म्हणजे ते दोनशे अडीचशे पोरं आहेत. तेवढं सगळ्यांची प्रिपरेशन, त्यांचा ट्रॅव्हलिंग, खाना पिना, जेवण, नाश्ता, सर्व प्रिपरेशन म्हणजे एक पथक असतो त्याची प्रिपरेशन कशी होते ती पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो बघा, आता आम्ही उरणला बसलो.
नाही थांबलो होतो, आलो.
मित्रांनो, आम्ही आता उरणला बसलेलो आहोत आणि उरणला जो पाऊस पडतो ना, पाऊस लय डेंजर, म्हणजे गोपालकालाला पावसाने गाजवून टाकलाय, आवरा पाऊस पडतोय आज. आणि आम्ही आता आलो उरणमधील लाल मैदानाच्या इथे. तुम्हाला दाखवतो आताचा इथं काय सीन चालू आहे. आमच्या पथकाची सुरुवात होत आहे.
चला चिंतामणी सपोर्टसाठी थांबा इकडे. सहा तर लावतायत
माय माऊली अक्कादेवी गोविंदा पथक मोठी जुई. कल्प्या
महिलांसाठी खास थांबा.
लाव छत्री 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 वरती.
वा, सहा थरांची सलामी यशस्वी दिली. आवाज जायचा आहे आई माऊलीचा आणि एकविराईचा.
उदो उदो
खर तर नितेश पंडित सर माझ्या कानात सांगत होते, हा माझ्या गावचा उत्साह. खर तर कायमच प्रत्येक सणाला.
ये पहिली भेटली, पहिली पहिली अजून खूप बाकी आहेत. पहिली भेटली फक्त पहिली. उरणला एक ठिकाणाची सलामी लावून आमची झालेली आहे आणि आता आम्ही चालू दुसऱ्या ठिकाणी सलामी द्यायला. सो चला आता उरणला पाऊस पण खूप पडतोय. चलो अभी चलते हैं
मैदान के ऊपर.
मैदान के ऊपर, सबके ऊपर.
जे गोविंदा पथक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना विनंती या ठिकाणी करतोय की सर्वप्रथम आपल्या नावाची नोंद आपण आमच्या मंडळाकडे या ठिकाणी करायची आहे. नावाची नोंद करून सलामीसाठी आपण या ठिकाणी सज्ज राहायचंय. आलेल्या सर्व गोविंद दहीहंडी पथकांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतोय.
जय बली की जय, मोरया, महादेव महादेव जय.
माय माऊली अक्का देवी गोविंदा पथक मोठी जुई गोविंदा पथक सलामी देण्यासाठी या ठिकाणी
ये साईडला चल, ये साईडला चल. आज थांब, आज थांब, छत्रीवरती कर, छत्रीवरती करो.
सज्ज झालेला आहे. या उरण शहरामध्ये भव्य दिव्य स्वरूपाची दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी करतोय. सलामीसाठी बाळगोपाळ
चल चल चल.
बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. मित्रांनो, हा समोरचा दिसतोय तो आहे उरणचा पहिला महिला गोविंदा पथक, उरण कन्या. आपल्या सोबत आहेत आपल्या सोबत आहेत माय माऊली अक्का देवीचे संस्थापक परेश पाटील आणि शेखर भोईर. सर, काय सांगाल तुम्ही आपल्या पथकाबद्दल?
नमस्कार, हा आमचा पहिलाच वर्ष आहे आणि या पहिल्याच वर्षात आम्ही पहिल्याच प्रयत्नात सात थर लावून इथे उरणमध्ये पहिला पराक्रम केला. माझा आम्ही या देवी पंचायत उभं ठेवलेला आहे आणि पहिल्याच यशस्वी यशस्वी प्रयत्नात सात थर आम्ही या ठिकाणी थर लावण्याचा मान दिला होता. पहिल्या प्रथम त्यांचा आम्ही आज आभार व्यक्त करतो आणि इथे सात थर लावून आम्ही त्यांचा मान पूर्ण करून दाखवलेला आहे.
मित्रांनो, आमच्या पथकाच्या नाश्त्यासाठी वडापावची पण सोय केलेली आहे. हे बघा, सगळ्या पथ पथकांनी सर्वांनी लाईन लावलेली आहे. आमच्या गावातील मच्छिंद्र नारायण भोईर काकांनी आपल्या संपूर्ण पथकासाठी नाश्त्याची व्यवस्था केली. टाळ्या. मित्रांनो, अडीचशे अडीचशे पोरांचं नाश्त्याचं सर्व काम काकांनी आपल्यासाठी बघितलेलं आहे. पथक खूप आभारी आहे आणि आमचे गाववालेच आहेत. नाही बारी तर मित्रांनो, सध्या मी आहे उरणच्या लाल मैदानात आणि आमचा सर्व संघ आता इथं सज्ज झालेला आहे. उरणला आम्ही दोन थरांच्या सलामी दिलेल्या आहेत, म्हणजे एका एका ठिकाणी सहा थरांची सलामी दिली आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही सात थरांची सलामी दिली आहे. आणि आता आम्ही उरणची चाललो करंजाला. मोठाच्या मोठा टेम्पो, एक ब्रेझा, छोटी इक्को, ऑलमोस्ट ऑलमोस्ट दहा बारा गाड्या घेऊन आम्ही आज निघलेलो आहोत. अडीचशे तीनशे जण आहेत. आता आपण कुठे चाललो आहोत?
करंजा.
करंजा.
करंजा नवापाडा.
करंजा तिथे किती थरांचा आहे?
नवापाडा सातर.
सो गाईज, आता आम्ही चाललो करंजाला, करंजा नवापाडा. तिथे सात थरांची आपल्याला हंडी लावायची आहे. चला जाऊया आता. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो आहोत करंजाला आणि करंजाची हंडी ती तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. ही आहे करंजाची हंडी, करंजाची मानाची दही हंडी. मित्रांनो, ही बघा करंजाची मानाची हंडी आणि या हंडीमध्ये बघा, हंडीच्या वरती श्रीकृष्णाची मूर्ती आहे, खूपच सुंदर दिसते इथे.
चला, एका वेळी तीन गोविंदा पथक सलामी ठोकताय. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या.
आणि त्याच्यामुळे सर्वच गोविंद पथकांना बाहेर जायचं आहे, त्यामुळे एकत्र सलामी देण्याचा हे प्रयत्न करतायत. चार पाच. चला, पागोटच्या गोविंद पथकांनी यशस्वी सलामी दिलेली आहे. एका साईडला हिरव्या टी शर्ट मध्ये आपल्या उरणचा गोविंद पथक, नागावातला जरीमरी गोविंद पथक दिसतोय, तर बाजूला कळंबोलीचा शिव स्वराज्य गोविंद पथक पाहतोय आपण. ही स्पर्धा तुम्हाला प्रो गोविंदामध्ये पाहायला मिळते अतिश सर. त्याच प्रकारचे दोन गोविंदा एकत्र आपल्याला थर लावताना बघायला मिळत आहेत.
अतिशय सुंदर.
पागोट्याचे करण पाटील या अतिशय सुंदर असे साथर लावलेले आहेत नागावच्या गोविंद पथकाने. त्यानंतर कळंबोलीच्या गोविंद पथकाने सुद्धा साथर लावलेले आहेत.
ओहो, क्या बात है, क्या बात है. अप्रतिम सलामी. पागोटे, नागाव आणि कळंबोली या तिन्ही गोविंदांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
Come on, come on, come on,
आपलं लक्ष केंद्रित, ध्येय, निश्चय, जिद्द, चिकाटी आणि तदनंतर सात थर प्रयत्न. सात थर.
हा कडक कडक कडक.
क्या बात.
चार, पाच, सहा आणि तदनंतर सात थरांची सलामी. क्या बात है, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
तर गाईस, पहिल्या प्रयत्नानंतर आपला पथक आता सेकंड अटेम्प्ट करणार आहे सात थर लावण्याचा. चार आणि पाच. कमॉन प्रेम प्रेम प्रेम.
तीन सलामी. पहिला प्रयत्न अपयशी ठरला.
आ
क्या बात है, क्या बात है, अप्रतिम अप्रतिम, क्या बात है डीजे. मोठी जी शब्दाचा अर्थच वेगळा आहे. मो म्हणजे मोठ्या मनाचा, ठी म्हणजे ठिसूळ दगडावर बसलेला, जू म्हणजे जुन्या परंपरा जोपासणारा आणि ई म्हणजे जिथे ईश्वराचा हात आहे असा गाव मोठी जुई. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात, क्या बात. सगळ्यांच्या हात वरती.
चालू.
तुमच्या बाजूची ताईची सीट.
नवदीप, नवदीप.
नवरा नावा यावर.
करायची कमी नाहीये. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
शिवमुद्रा डान्स अकॅडमीचा एक नृत्य कलाकार आहे.
सन्माननीय कुणाल अरुण पाटील, लोकप्रिय सरपंच पागोर यांच्याकडून एकतीसशे रुपयाचं कॅश प्राईज. आणि
हे एकवीसशे रुपये, एकतीसशे रुपये जो आमचा वरचा टॉपर आहे त्याला मी देऊ शकतो.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
तर या गोविंदा पथक
श्रीराम.
तर या गोविंदा पथकाला सन्मान करण्यासाठी सुहासजी गायकर आणि एकदा थोड बघून आपण सर्वांनी इथून प्रस्थान करावं ही विनंती आहे.
तरुणांना विनंती.
मित्रांनो, करंजाला पण आम्ही सात थरांची सलामी दिलेली आहे.